Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला भरले वांगे भाजी करून दाखवणार आहे. बघा, असे कापले, 4 भाग केले बघा आणि पाण्यात ठेवले. जेवढे वांगे घेतले ना, 4 वांगे घेतले, 4च बटाटे घ्यायचे. बघा, यांना बी असे 4 भाग करून घेतले, अख्खेच ठेवायचे, तुकडे करायचे नाही. आणि आता याच्यातनं मीठ भरायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे एकदम तयार होतात. हे असं घ्यायचं आणि मीठ भरायचं, थोडं थोडं मीठ भरायचं. 4 वांगे घेतले तर 4 बटाटे साल काढून घेतली बघा आणि टाकून द्यायचे असेच. आणि याच्यात एक पळी तेल टाकायचं आणि अर्धा ग्लास पाणी. हे बघा, याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकलं, 2 पळी तेल टाकलं, 3 शिट्ट्या काढायच्या. मसाला आहे बघा, हे खोबरं आहे, हे लसूण आलं आहे, हे लाल मिरची आहे आणि हे कांदा आहे. पाट्यावर वाटलंय, पाट्यावर वाटून डब्यात घालून ठेवलं. हा मटण मसाला कसा असतो तर तोच मसाला या. मी कसा मसाला मागच्या वेळी तुम्हाला दाखवला वाटलेला, तसाच केला या. फक्त यातलं थोडं थोडं घ्यायचं आणि मसाला भाजीत टाकायचं. आता गॅस पेटवला, कढई ठेवली. हे बघा, मी तुम्हाला दाखवला मसाला. हा कांदा आहे, हे खोबरं आहे, हे आलं लसूण आहे आणि ही लाल मिरची. हे पाट्यावर वाटलेलं आहे सगळं. आणि हा काळा मसाला आहे घरचा. आणि एवढं धना पावडर आहे आणि एवढा कणी मसाला आहे आणि एवढा ताजा लसूण कुटून घ्यायचा तात्पुरता. आता पहिलं मसाला तळून घ्यायचा. आता 3 पळ्या तेल टाकायचं. आणि त्याच्यात हा लसूण टाकायचा. आलं लसूण तर वाटलंच आहे पाट्यावर, पण हा ताजा पण टाकून द्यायचा थोडासा. हे बघा, हा मसाला याच्यात तळायचा. पाट्यावर वाटलेलाच पाहिजे पण हा, तरच भाजी एकदम मटणापेक्षा भारी लागते.
आणि त्याच्यात हा धना पावडर, कणी मसाला आणि आपला घरचा मसाला टाकायचा. थोडंसं पाणी टाकायचं, मसाला तळला गेला पाहिजे चांगला. चांगलं तेल यावं ना म्हणून थोडा झाकण ठेवायचं. असा मसाला केला, छान तळला बघा तो. आता काय करायचं, एक एक वांग टाकायचं याच्यात, बटाटा वांग सगळं टाकायचं. हे बघा असं मसाल्यात वांग आणि ते सगळं होऊ द्यायचं. आणि जे पाणी आहे ना वांग्यात टाकलं होतं अर्धा ग्लास, तेच पाणी याच्यात टाकायचं. पण अजून वांग्यामध्ये मसाल्यामध्ये वांग मुरू द्यायचं. गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. हे वरचं टाकून द्यायचं पाणी. आता याच्यावर झाकण ठेवायचं. आपल्याला थोडा रस्सा जर पाहिजे असेल तर बघा असं गरम पाणी टाकायचं थोडंसं. भाता बिता बरोबर जर खायचं असेल तर असं गरम पाणी टाकायचं आणि शिजू द्यायची. बघा भाजी किती सुंदर झाली बघा. आणि आता झाकण ठेवायचं. बघा भाजी सुंदर झाली बघा भाजी.
एकदम छान झाले बघा. आता काय करायचं, आता कोथमीर टाकायची. कोथमीर वाटण्यामध्ये नसतेच, वाटण्यामध्ये जर घेतली तर हिरवी दिसते ना भाजी, अशी वरून टाकायची. आता बंद करायचं. मी आज तुम्हाला वांगे आणि बटाटे, 4 वांगे 4 बटाटे घेतले. सेम घ्यायचं, वांग्यांबरोबर बटाटे सेम घ्यायचे. आणि मी दाखवले कसे कापले, मीठ भरलं, 3 शिट्ट्या दिल्या. आणि तोपर्यंत पाट्यावरचा मसाला असेल ते मटणालाही भारी येईल भाजी. मटण काय खाल, मटणापेक्षा भारी. वाटण मात्र पाट्यावर केलं पाहिजे. पाट्यावरचं वाटण आणि मसाला आणि कणी मसाला आणि धना पावडर टाकायची. आणि तो मसाला वांग्यांमध्ये भरायचा नाही. मसाला पहिलं तळून घ्यायचा आणि त्याच्यात डायरेक्ट वांगे आणि बटाटे टाकून द्यायची आणि वाफ द्यायची थोडीशी. आणि ते वांग्याचंच पाणी होतं ना तेच टाकायचं याच्यात, जास्त करायची नाही भाजी. खूप सुंदर लागते ही भाजी, खाल ना तर आठवणच काढा. पण वाटणामध्ये काय काय घ्यायचं ते तुम्हाला मी पहिलं पण दाखवलं आहे, वाटण पण दाखवलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, मिरची हे सगळं टाकायचं याच्यात. याच्यात कुठली बी पण नाही टाकायचं, तीळ नाही टाकायचं, टरबूजचं काहीच टाकायचं नाही या मसाल्यात. असे नुसता मसाला करायचा. खूप छान लागते ही भाजी, खायला पण चवदार आणि टेस्टी. भाताबरोबर, भाकरीबरोबर, भाजीबरोबर, कशाबरोबरही खा, खूप आवडेल तुम्हाला. आणि आवडली तर मला कमेंट करा, कळवा की सुंदर झाली भाजी, इतकी सुंदर भाजी झाली बघा. हे 2 वांगे, 2 बटाटे आहेत. तर मी 4 वांगे 4 बटाटे घेतले आणि हे तुम्हाला मी करून दाखवली भाजी. कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.